हरि नरके यांची सुद्धा मला आठवण येते त्यांना सुद्धा मी अभिवादन करतो याच्यासाठी दोन हजार सालामध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांचा पुणे वाढत तुझं स्मारक झालेलं अगोदर होत सावित्रीबाई फुलांचं स्मारक कसे नव्हतं ते हरिभाऊ नरके हरी नरके विचार म्हणतो ते मला घेऊन इथे आले आणि त्यांनी मला दाखवलं की इथे या घरामध्ये सोन पडलेलं होते या घरामध्ये सावित्रीबाईंचा सा जन्म झाला दादा काय करायचं म्हणजे आपण हे करूयाचे फंड्स नव्हते पण ती त्यावेळेला एम एल सी होतो आणि एम एल सीचे जे फंड्स होते ते सगळे जे वापरायचे ठरवून त्याच्यानंतर अडचणी असतात वापतात चंद्रायन म्हणून त्या दिले होता प्रधान सचिव नंतर पुढे आणखी झाली त्यांनी पूर्ण मदत केली आणि आमची खरं सांगायचं तर एम एल सी च्या फंडातून ज्या एक पुरातत्व खात्याचा आर्किटेक्ट म्हणून गावांचं निरीक्षण करू त्या गावातील घरांसारखं घर उभं करण्याचा आपण प्रयत्न केला हळूहळू कार्यक्रम वाढत गेले लोक येत गेले अनेक लोकांच्या लक्षात येत नव्हतं अगोदर की या जागेच का महत्व काय पण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत शिवछत्रपती असतील माता असेल सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साठे साडेल अहिलाबाई होळकर हे अनेक जे आहे जे आपले दैवत आहे याचं स्मरण करण्यासाठी त्या ठिकाणी आपण एक एक स्थळ जे आहे ते स्मारक म्हणून निर्माण करायला पाहिजे सावित्रीबाई फुल्यांचे अनंत उपचार तुमच्या आमच्यावर आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये ते आहे आणि सगळ्यांनी शिक्षण सगळे सांगतात की गोळे त्यांना मारले दगड मारले कोणी मारले ते तुम्ही आम्ही सगळ्या केवळ ब्राह्मणाने नाही याला घ्या महात्मा ज्योतिराव फुलांना मदत करणारे जसे विरोध करणारे होते तसे मदत करणारे ब्राह्मण होतो भिड्यांचा वाडा आपण म्हणतो की जी शाळा ते भिडे ब्राह्मण ब्राह्मण भांडारकार होते जसे मदत करणारे होते विरोध करणारे सुद्धा होते आणि त्यावेळेला अंधश्रद्धेचा पगडा एवढा होता आमच्यावर की आमचे सुद्धा लोक मागे होते महात्मा ज्योतिराव फुले विरोध हा ब्राह्मण्य मानाला होता सत्यशोधक चळवळ सुरू झाली आणि फुले दाम्पत्य गेल्यानंतर ब्राह्मण आणि ब्राह्मणने तर अशा प्रकारचं स्वरूप त्याला प्राप्त झालं आपण इतिहास पाहिलं आणि अभ्यास केला तर हेच आपल्याला ये लक्षात येतं की हे कधी कसं झालं मदत करणारे ब्राह्मण होते विरोध करणारे ब्राह्मण होते पुण्यामध्ये महात्मा डोदराव पळंग पुतळा उभा करायचा खराबाद झाल्यानंतर आपल्याच काही लोकांनी विरोध केला छत्तीस वर्ष लागली आणि नंतर कुत्रा उभा राहायला पुण्यामध्ये सावित्रीबाई फुल्यांच मी जास्ती सगळ्यांना माहिती आहे आपल्याला एकच गोष्ट सांगतो आणि विशेषतः करोना काळामध्ये करोनाच्या काळात काळात त्यांची फार आठवण यायची कारण ह्याच सावित्रीबाई फुल्यांच जे आहे काम करत असताना त्यांनी जे आहे महाराजांची सेवा केली आणि त्यावेळे ते म्हणायचे महार मागाची करते मी सेवा हा देवा स्मरुया सेवा सप्त धर्म समाधान हे शांतपण हा फुले शाळा काय उत्तम चालवलं सरकारनं त्यांचं कौतुक सुद्धा आणि मग पुढे महात्मा ज्योतिराव फुले गेले एकूण अठराशे शहाऐंशी दुष्काळ पडला सावित्रीबाई फुल्यांनी जे आहे दुसकाळचे काम सुरू केले मुंबईमध्ये हिंदू मुसलमान दंगाल सावित्रीबाई फुले पुढे झाले हजारो लोकांचा गोळा झाला त्यांनी ती दंग शांत केली आणि पुढे जे आहे अठराशे सत्त्याण्णव साल उजाड प्लेग ची छाप सगळ्याकडे सुरू झाली औषधं नव्हती त्यावेळा प्लेक्स झाला तिथे सरकारी प्रदेश अधिकारी घुसरून उसरून कुठेतरी नोंद टाकायचे सावित्रीबाई फुलांनी जे आहे शेकडो माणसं रोज मला लागली पुण्यामध्ये सावित्रीबाई महात्मा ज्योतिराव फुलांनी ज्या बालहत्या प्रतिबंध ग्रहामध्ये चाळीस महिलांचं बाल केलं त्यातली एक ब्राह्मण महिला तिचा मुलगा यशवंत त्याला डॉक्टर केलं आणि सावित्रीबाई फुलांनी सांगितलं तो आपण यांची सेवा करावी आणि पुढे त्याला बोलून घेतलं त्याने दवाखाना खाला लावला आणि मग त्या दवाखान्यामध्ये आठ किलोमीटर लांब पुण्यापासून तिथे सगळ्यांना आणायचं आणि औषध पाणी काय सावित्रीबाई पुढे स्वतः त्या पेशंटना घेऊन याय यशवंत त्यांना म्हणाला हे जर करशील तर तुला सुद्धा प्लेग होईल आणि तुला सुद्धा जीव जाईल सा सावित्रीबाई म्हणतात की सगळ्यांनी शेडची जर असते शेडची म्हणजे ज्योतिरा ते जर असते तर घरात बसले असते ना रे नाही मी काम सुरू ठेवला आणि नंतर एक मुलगा दलित समाजाचा भानरंग रंग गायकवाड मुंढवा गाव त्याला त्याने प्लेक झालेला पाच वर घेतले आणि धावत सुरू आठ किलोमीटर धावत आणि बस त्यांना प्लेग झाला आणि त्यात त्यांचं निदर्शन मला सांगा एवढं मोठं जे आहे सामाजिक कार्य देहदान देण्याचं स्वतः तयारी असते आणि दिलं हे कुठे आपल्याला ही सावित्रीबाईची कमाई डोळ्यात पाणी आणण्यासारखी शुद्रांना शिक्षण देण्यासारखं सावित्रीबाई पुढे म्हणतात शुद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ सारा तिचा साठा साऱ्या तो मानवी जन उठा बंधून अतिशत राहो जागे होऊन उठा परंपरेची गुलामगिरी ही तोडण्यासाठी उठा बंधू शिकण्यासाठी उठा आता दोनशे वर्ष होणार त्यांना सहा वर्षांनी त्यावेळेची गोष्ट सांगतो आजही आम्हाला मुलींना शिकवायचं म्हणजे जीवावर येत आहे पण आपण निर्णय घेतले की मुलींना शिकवा डॉक्टर करा इंजिनियर्स करा त्यांचा खर्च सरकार कर देवेंद्रजी सावित्रीबाईंच काम पुढे आपण नेता आहात हे लक्षात ठेवा म्हणून सगळ्यांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद कामं तर खूप आहे सरकारनं खूप कामं केली आहे पहिलं काम मी तुम्हाला सांगतो माझ्या बांधवांभ भगिन्याने मात्र मंत्रालयामध्ये मी विरोधी पक्षात होतो त्यावेळेला शिंदे आणि फडणवीस दोघेच सरकार म्हणून आणि आम्ही मागणी केली की मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर छत्रपतींच्या प्रतिमा आहे बाबासाहेब आंबेडकरांची आहे निजामातेंची आहे सगळ्यांचे आहे महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांचे नाही आणि त्याच विधानसभेच्या सभेत उठून यांनी सांगितलं ते आम्ही करणार शिंदे साहेबांनी सांगितलं यांनी सांगितलं आणि मी तुम्हाला सांगतो अनेक वर्षाचं आमचं जे स्वप्न जे आहे काही महिन्यामध्ये जे आहे यांनी पूर्ण केलं एवढंच नाही या तरुणांच्या सबलीकरणासाठी आमच्या महाज्योतीला चारशे त्रेपन्न कोटी रुपयाची भरीव तरतूद केली केंद्र सरकारने आयोगाचा दर्जा दिला ओबीसी आयोगाला संविधानाचा दर्जा दिला भिडेवाड्याचं राष्ट्रीय काम जे आहे स्मारक हे आपल्यामुळेच आपण आलात मी आपल्याला आणि शिंदेना सांगितलं की हे काम मार्गी लावा आपण दोघांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं तेव्हा आम्ही विरोधी पक्षातच होतो आणि नंतर जे आहे दादा पाटील यांनी सुद्धा लक्ष घातलं आणि शेवटी जे आहे कोर्टातच ती लढाई लढावी लागली सुप्रीम कोर्टातर्फे तिथे सुद्धा आपल्याला न्याय मिळाला आणि आता भिडेवाड्याचं काम मार्गे लागलेलं ला आहे आता मला एवढंच सांगायचं आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले जिथे राहत होत्या त्या वाड्यामध्ये जिथे ती विहीर की ज्या विहिरीच्या पाण्या जी पाणी पेटला आणि क्रांतीची ज्योत पेटली तो सगळा परिसर आणि तीनशे मीटरवर महानगरपालिकेचं असलेलं सावित्रीबाई फुल्यांचं सा स्मारक हे जोडण्याचं काम आणि एकत्रित त्याचा एक मोठा आराखडा आपण तयार केला शंभर दोनशे कोटी रुपयाचं काम आहे रखडत आहे माझी विनंती आहे सगळ्यांच्या वतीनं आपण गेल्याबरोबर एक मिटिंग घेऊन हे काम त्वरित कसं मार्गी गे लागेल आणि उत्तम असं स्मारक तिथे सुद्धा कसं स्मारक आहे ते भव्य स्वरूपात कसं उभं राहिले पाहावं लागेल कारण मिटिंग घेण्यासाठी सुद्धा जागा नाही हे आपण करायला पाहिजे पैसे वगैरे मंजूर झालेला आहे कामाला धक्के देण्याची आवश्यकता आहे आपण अरणला आला आणि त्या तिथे सुद्धा अवर्ग दर्जा तिथंच तुम्ही जाहीर केला आणि एकशे चाळीस तिथे सुद्धा आपण शंभर कोटी रुपये जे आहेत ताबडतोब मंजूर केलेले आहे आता येथील मूलभूत सोयी सुविधा भक्तनिवास एकशे चाळीस कोटीचा तो एक्च्युअल कोटी तो एकशे चौतीस कोटीचा आहे पॉवर कमिटी जी आहे तुमच्या सेक्रेटरी सेक्रेटरी मंजूर झालेला आहे फक्त तुमची कमिटी जी आहे तिने एकदा मंजुरात दिली तर हे काम सुद्धा मार्गी लागणार आहे आणि आता इथे दुसरं एक काम होत की पाच माझ्याकडे पर्यटन खात असताना इथे जे पर्यटन निवास आपण जागा घेतली आणि चार पाच कोटी खर्च केले आता त्याचा उपयोग आपल्याला अजून होत नाही दोनशे मुलींसाठी जे आहे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एनडीए सुरू करण्यासाठी एकशे ऐंशी कोटीची तरतूद आहे पण त्याच्यासाठी दहा एकर जमिनीची आवश्यकता आता आपण आला आणि सांगितलं माझी खात्री आहे हे आजूबाजूला कलेक्टर आहेत सीओ आहेत सर आपण त्यातून करून घ्या ताबडतोबी जागा दिली तर हे सुद्धा काम होईल आणि मुली सुद्धा जे आहे एनडीए मधून प्रशिक्षण देऊन बाहेर पडतील आता फुले वाड्याचं मी तुम्हाला सांगितलं साहेब आणखीन काही गोष्टी सांगायच्या मला की सावित्रीबाई फुल्यांचा पुरस्कार दिला जात होता काही वर्षापासून तो बंद आहे माझी विनंती आहे की तुम्ही अशी एक ऑर्डरच काढली पाहिजे की त्या वर्षाचे सावित्रीबाई फुल्यांचे पुरस्कार या तीन जानेवारीच्या या कार्यक्रमामध्ये त्या जे कोणी असतील ते सामाजिक काम करणारं त्यांना हे पुरस्कार याच दिवशी दिले गेले पाहिजे अशा प्रकारचा जो ऑर्डर हे आपण काढली पाहिजे आणि हा पुरस्कार पुन्हा एकदा सुरू झाला पाहिजे आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जे वाङ्मय आहे साहित्य गेली कित्येक वर्ष जे आहे त्याची परत त्याचं पुनर्मुद्रण झालेलं नाही छापण्यात आलेलं नाही फार वर्षापूर्वी म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी छापलं दहा दहा रुपयाला आपण त्यावेळेला ते विकलं त्याच्यानंतर ते छापण्यात आलेलं नाही सध्या ते मिळत नाही आपण ते करायला पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे आणि तुम्हाला एवढंच सांगतो हे आपण काम करा आणखीन काय आता इथे सातारचे मंत्री आहेत सगळे गोरे आहेत त्यांनी सुद्धा लक्ष घातलेलं आहे आनंद आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली सगल काम जरूर वाकिफ कहा जमाना हमारी उड़ान से वाकिफ कहा जमाना हमारे उड़ान से वो और थे जो हार गए आसमान से मैं संग पद्धति अपन काम करता चला सावित्रीबाई फुले ज्योतिबा फुले ज्योतिराव फुले छत्रपती सगळ्यांचाच आशीर्वाद आपल्याला आहे यशस्वी व्हा धन्यवाद जय ज्योती जय क्रांती धन्यवाद धन्यवाद सन्मान्य छगनजी भुजबल साहेब आपण या ठिकाणी बोलला आणि यानंतर तुमामा आम्हा सर्वांशी बोलताय महात्मा फुलेंच्या शिवछत्रपतींच्या विचाराचा सावित्रीबाईंच्या विचाराचा महाराष्ट्र उभा करण्याचा संकल्प करणारं नेतृत्व या राज्याचे मुख्यमंत्री अधर्मीय देवेंद्र फडणवीस साहेब बोलतात एकदा हात वरती जोरदार देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी जय ज्योती जय ज्योती जय ज्योती हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्र